नमस्कार. लोढें सांगवी ते जोशिसांगवी नागरिकांची बेजारी. लोढें सांगवी ते जोशिसांगवी जाणाऱ्या पुलावरून पाणी जात आहे, त्यामुळे जोशी सांगवीतील प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एवढ्या पाण्यामध्ये जोशी सांगवी येथे 50 ते 100 नागरिक अडकून बसले आहेत. नागरिकाकडून मोठा संताप आज या ठिकाणी व्यक्त होत आहे. लवकरात लवकर प्रशासनाने, येथील स्थानिक नेत्याने, आमदाराने या पुलाकडे लक्ष देऊन या पुलाच्या उंचीमध्ये वाढ करावी, लोढें सांगवी व जोशी सांगवी नागरिकांची मागणी आहे. ही अवस्था बघून या परिसराला कोणी वाली आहे का नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. लोक मरणाच्या उंबरठ्यावर उभे आहेत, तरी हा जीवघेणा त्रास प्रशासनाने स्थानिक आमदाराकडे लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा ही मागणी जनतेकडून होत आहे. जनतेचा आवाज 24/7 न्यूज, नांदेड.